इकडं पाहिल्यानंतर आपल्या दोन तीन गोष्टींचा बऱ्यापैकी अभ्यास व्हायला पाहिजे की माऊलींचं जीवन कसं होतं. श्रेयो ज्ञानम भ्यासात, ज्ञानात ध्यानम, ध्यानात कर्म, शेवटला त्याग सांगितले. आणि माऊलींचं जीवन संपूर्ण कसं आहे, त्यागमय आहे. माऊली याच इंद्रायणी काठीवर बसले होते, अगदी लहान होते माऊली. माऊली आपल्या दादाला म्हणतात, दादा ज्या लोकांनी आपल्या झोळीमध्ये शेण टाकलं तीच लोक आज आपला चमत्कार पाहिल्यानंतर आपल्याला खांद्यावर घेऊन मिरवतात. त्या लोकांच्या हृदयातल्या विवेकाने त्यांना आपल्या ज्ञानाचं तेज का नाही समजलं? त्यावेळेस त्यांचा मोठा बंधू निवृत्ती दादा माऊलींना म्हणतात, नाही माऊली, ज्या लोकांना आपल्या ज्ञानाचं तेज समजलं ना ते आपल्या सोबत आहेत. आणि ज्या क्षणाला माऊली इथं होत्या तेव्हा असं नाही की अख्खी आळंदी माऊलींच्या विरोधात होती, नाही, तुमच्या माझ्यासारखे सज्जन लोक माऊलींना जीव लावणारे होते. मग माऊलींचं जीवन जगत असताना माऊलींनी खडतर अनुभवातून शिकले. म्हणजे विचार करा, देवासाठी तुम्ही रडला त्यामध्ये विशेष नाही, देव जेवला तुमच्या हातातून नैवेद्य खाल्ला त्यासाठी विशेष नाही, पण ज्या वेळेस भगवंत स्वतः माऊली संजीवन समाधी सोहळ्यामध्ये समाधी घेत असताना अक्षरशः तुमच्या माझ्या विठुरायाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. रुक्माई माता म्हणते, अहो तुम्ही योग्यांचे योगी आहात, तुम्ही या सृष्टीचे सृजन करता, आता तुमच्या डोळ्यात पाणी येते. त्यावेळेस भगवंत म्हणतात, फक्त एवढाच योगी मी या डोळ्यांनी पाहिलाय ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये कधीच कुणाबद्दलच मनामध्ये एक कुत्सित भाव ठेवला नाही. माऊलींचा विचार कसा होता, सर्वांबद्दल कसा होता, व्यापक होता. ती व्यापकता आपल्यात आली पाहिजे. माऊलींना आपल्या लेकरांची काळजी होती. माऊली संजीवन समाधी घेत असताना आपल्यासोबत Dnyaneshwari सारखा महान ग्रंथ माऊली वरती ठेवून गेले नाही, ज्या ठिकाणी समाधी घेतली त्या ठिकाणी आपल्या सोबत घेऊन गेले. शके बाराशे मध्ये माऊलींनी संजीवन समाधी घेतली आणि जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी वर्षानंतर शके पंधराशे मध्ये माऊली एका संतांच्या स्वप्नात गेले आणि काय म्हणले, माझ्या कंठाला अजन वृक्षाची मुळी लागली, तेवढी येऊन बाजूला करा. ते संत याच आळंदीच्या पावनभूमीमध्ये आले, त्यांना माऊलींची संजीवन समाधी सापडली नाही. त्यांच्यासोबत असणारे अनेक भक्त त्या दिवशी त्या संतांनी अनुष्ठान केलं आणि मग माऊलींनी स्वप्नात जाऊन त्यांना दृष्टांत दिला की माझ्या समाधीमध्ये प्रवेश करायचा असेल तर आता माऊलींच्या तिथं आपल्याला जाता येणं शक्य नाही, पण माऊलींच्या समाधीच्या समोर सिद्धेश्वराचं म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या समोर नंदीच्या तिथून नंदीला बाजूला करा आणि तिथून माझ्या समाधीत यायला रस्ता आहे. मग माऊलींच्या तिथं जाण्यासाठी त्या संतांनी नंदीला बाजूला केलं आणि आतमध्ये प्रवेश केला. आणि ज्या वेळेस त्यांनी माऊलींना पाहिलं तर काय रूप होतं माऊलीचं, अगदी जसंच्या तसं एकदम युवका प्रकारे. तुम्ही म्हणताल की दादा कसं काय माऊलींनी संजीवन समाधी घेतली शके बाराशे मध्ये आणि दोनशे चौऱ्याऐंशी वर्षानंतर हे संत गेले, जवळपास तीनशे वर्ष झालं. मग तुमचे माझे माऊली म्हातारे झाले असतील ना? तर नाही, तुमचे माझे माऊली जशीच्या तसे एकदम चैतन्याचा पुतळा, एकदम युवा अवस्थेमध्ये तेजस्वी वय माऊलीचं रूप आहे. त्याला कारण काय, तर रामप्रभू आणि सीता माताचा शोध करत असताना रामप्रभू आणि लक्ष्मण भैया ज्यावेळेस वनवासात फिरत होते जाताना त्यांनी पाहिलं एका झाडाच्या छोट्याशा रुईच्या झाडाच्या खाली एक साधू तपश्चर्या करत होते. रामप्रभू गेले, त्यांना नमस्कार केला आणि मनातून संकल्प केला की या साधूंनी समाधीतून बाहेर येऊन आमच्याशी थोडासा वार्तालाप करावा. त्या साधूंच्या मनामध्ये आला, अरे माझ्यासमोर जगाचा बाप आहे, आणि ते समाधीतून बाहेर आले, आपल्या रामप्रभूंसोबत बोलायला लागले. त्यावेळेस हे सगळं चित्र कोण पाहत होते? लक्ष्मण भैया. लक्ष्मण भैया म्हणले, माझा भाऊ यांचा एवढा आदर करतो, नक्की हे मोठे संत दिसतात. त्यावेळेस रामप्रभू आणि त्या संन्यासीला बोलताना लक्ष्मण भैया, दोन मिनिटं फक्त मी तुम्हाला व्यत्यय करतोय, पण माझी विनंती आहे तुमच्या दोघांचं विचार विनिमय होईपर्यंत दोन घटिकेत मी एवढी भली मोठी इथं कुटिया बांधून देतो, तुम्ही इथं वा ऊन वारा पावसात कशाला राहता? त्यावेळेस ते साधू म्हणतात, अरे कुणासाठी करायचे ते, आणि मनुष्याचं शरीर जगणार तरी किती वेळ आहे? त्यावेळेस लक्ष्मण भैया, तुमच्याकडे पहिलं आम्हाला असं वाटतं तुम्ही चाळीस पन्नास वर्ष अजून जगताल. त्यावेळेस ते साधू म्हणतात, मी चाळीस पन्नास वर्ष नाही, माझ्या शरीराचा एक केस गळून पडला ना त्यावेळेस एक युग गळून पडतं. त्यावेळेस भगवंत रामप्रभू म्हणतात, अरे लक्ष्मणा, हे लोमस ऋषी आहेत आणि जे लोमस ऋषी समाधीस्थ ब्रह्मावस्थेत जातात त्यावेळेस त्या व्यक्तींच्या शरीरावर, नियतीवर, त्यावेळेस त्यांच्या बुद्धीवर आणि त्यांच्या विचारांवर या निसर्गाचा कोणताही परिणाम होत नाही. अगदी त्याच प्रकारे माऊलींनी संजीवन समाधी घेतली एकवीस वर्ष असताना सहा महिने तीन दिवस ना, तर आजच्या घडीलाही माऊलींचं स्वरूप जसंच्या तसंच आहे. मग माऊलींनी त्या संताला आपल्या जवळची dnyaneshwari बहाल केली. आणि आज जर आपण dnyaneshwari वाचतोय तर कुणामुळे वाचतोय? त्या संतांचे उपकार आपल्यावर. ते संत कोण आहेत? शांती ब्रह्म. हे आपल्याला समाजाला सांगणं गरजेचं आहे, अन्यथा लोकांना माहिती नाही. आणि माऊलींचं ज्यावेळेस चित्त स्वरूप तुम्ही हृदयामध्ये स्थापित करता तर तुमच्या हृदयातून ज्ञानाचा जागर व्हायला सुरुवात होती. आपण इथं बरेच माणसं आहे, तुम्हाला मला सांग नाही, तुम्ही आम्ही सगळी dnyaneshwari वाचतो, पण श्लोक वाचतो, ओव्या वाचतो, मग अर्थ वाचतो. तसं वाचू नका. तुम्ही फक्त एकदा माऊलींची अर्थाची dnyaneshwari वाचा, श्लोक नका वाचू, ओव्या नका वाचू. ज्या क्षणाला तुम्ही माऊलींचा फक्त अर्थ वाचताल, आज आम्हाला देव प्राप्त नाही तर पण आमचं बोलणं ऐकताना तुम्हाला ऐकावंसं वाटते, तुम्ही दंग होता. पण ज्यावेळेस माऊलींचे शब्द ऐकताल, वाचताल, त्यावेळेस तुमच्यावर माऊली कृपा करतील. आणि एकदा का माऊलींनी तुमच्या डोक्यावर हात ठेवला, या जगामध्ये असं कोणतं ज्ञान नाही, या जगामध्ये असं कोणतं भाग्य नाही जे तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यासाठी काय पाहिजे तर माऊलींच्या चरणी आपलं समर्पण पाहिजे. पण ज्या अर्थी तुम्ही सारे इथं आलाय, घरदारातली सगळ्या सुखसोयी सोडून माऊलींच्या दर्शनासाठी, समाधी सोहळ्यासाठी, नक्कीच तुमच्यावर कोण कृपा करणार आहे? माऊली नाही, ज्याच्या चित्ती नाही असं जगाचा बाप पांडुरंग राया तुमच्यावर, आमच्यावर, सगळ्यांवर कृपा करणार आहे. तर आज आमच्या सगळ्या लेकरांचा इथे येण्याचा कोणताही योग नव्हता. अचानक शाळेतून आले, आम्ही म्हणलं जाऊयात का, मुलं म्हणले जाऊयात. पण पहा तुम्ही ज्या सहजावस्थेतून सगळ्या गोष्टी घडतात ना, त्यावेळेस भगवंत त्यांच्यावर कृपा करतो. ही लोक असणारी यांना वाटत असेल की ते स्वतःहून थांबले, तुम्ही नाही स्वतःहून थांबले, तुम्हाला माऊलींनी, त्या विठुरायांनी आपल्या हक्काच्या लोकांनी येऊन थोड्या वेळ थांबण्यासाठी लावलं, या लेकरांचं कौतुक पाहण्यासाठी उभं केले. तर ही सगळी माऊलींच्या आणि विठुरायाच्या फार जवळची लोक आहेत, यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
तर आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि खूप छान वाटलं आपल्या सर्वांना भेटून. या लेकरांना कधी शक्य झालं तर सासवडला सोपान काकांच्या तिथं आमची ही संस्था आहे. या संस्थेमध्ये या मुलांच्या मनातला भाव पाहताल. अगदी सहा महिने झाले मुलं आलीत, पण हृदयापासून देवावर प्रेम करतात. आमच्या संस्थेमध्ये दोन तीन गोष्टी शिकवल्या जातात. देव खरा आहे. आज पूर्वी दहा बारा गावातून एखादा बोंबल्याचा देव काय खरं आहे का, पण आज प्रत्येक गावातून ओरडत तुलल्यात दहा बारा जण ओरडतात देव काय खरं आहे का. देवाचं अस्तित्व पटवून देणारी ही लेकरं उभी राहतात. मुलांना संस्कारक्षम बनवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि या संस्कारक्षम येणाऱ्या पिढीला आपण सर्वांनी असं पाठबळ दिलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. ज्ञानदेव तुकाराम.